किचनमध्ये उपवासासाठी एखादी आपण भाकरी करतो उपवासासाठी किंवा आंबोळी करतो, डोसा करतो, मग त्याच्याबरोबर खाण्यासाठी किंवा अगदी वरी तांदळाबरोबर सुद्धा खाण्यासाठी अशी मी तुम्हाला काकडीची कोशिंबीर किंवा रायतं करून दाखवणार आहे. तर ते आधी प्रथम काय करणार आहे, तर ही मी काकडी सोलून किसून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवते काय करायचं ते. आणि काकडी आता आपण ही काकडी किसून घेतली आहे. त्यानंतर आता मी त्या काकडीसाठी दही तयार करणार आहे आणि मी दाण्याचं कूट न वापरता मी खोबरं वापरणार आहे. तर त्या खोबऱ्यातच मी दही घालणार आहे. छान असं आपलं घरगुती दही आहे, त्यामुळे ते छान आहे एकदम मस्त. ते दही घातलं आहे, चवीप्रमाणे त्याच्यात साखर घालणार आहे. मीठ आणि मिरची असं कुस्करून लावणार आहे त्याला, कारण जास्त आपल्याला तिखट करायचं नाही आहे, त्याच्यामुळे ही कोथिंबीर घालणार आहे, जिरं घालणार आहे. जिरं किंवा जिरा पावडर मिरचीत वाटून टाकलं जिरं तरीही चालतं. आत्ता मी कच्चं जिरं घातलं आहे, वर फोडणी घातली तरीही चालते. आणि आता हे मी मिरची आणि मीठ हे असं कुस्करून त्या दह्याला लावणार आहे, म्हणजे व्यवस्थित लागतं. थोडीशी मिरची घातली तरीही पुरते आणि ती व्यवस्थित सगळीकडे लागते. जर आपल्याला हे रायतं किंवा कोशिंबीर जास्त वेळ ठेवायची असेल तर दही आपण चाळणीवर टाकून सुकं करून घ्यायचं, म्हणजे ते आणखीन चांगली आपली कोशिंबीर होते. असं तर हे दही आपण तयार करून घ्यायचं व्यवस्थित. कोथिंबीरीचं असं आहे, ज्या काही जण खातात काही जण नाही खातात, ज्याच्या घरात चालत असेल त्याने खावी, नाही त्याने न खावी. तर हे आपण दही तयार करून घेतलं आहे, याच्यात ही काकडी घालणार आहोत आपण. काकडी जरा थोडी पिळून टाकायची, म्हणजे मग पाणी सुटत नाही. हे बघा, ओरिजिनल पाणी तेवढं, म्हणजे असं पाणी थोडं काढून टाकायचं, नाहीतर मग खूपच पाणी कोशिंबिरीला सुटतं म्हणून. आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपलं रायतं किंवा कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. ही अतिशय झटकन होणारी गोष्ट आहे आणि चवीला एकदम सुंदर लागते. यामध्ये आपण बरंच व्हेरिएशन करू शकतो, त्याच्यात फोडणी देऊ शकतो, दाण्याचं कूट घालू शकतो, त्यात टोमॅटो घालू शकतो, विविध प्रकारांनाही आपण कोशिंबीर करू शकतो. अशी ही कोशिंबीर तयार आहे. आता ह्याचा व्हिडिओ मी कसा केला आहे तो तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.